नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये आपण बघूयात की सर्वेश्वर घरी आल्यानंतर सर्वांना सांगत असतो की कबीरसारखा जावई आम्हाला मिळाला, आमचं भाग्य आहे, कारण लाखात एक असा आहे तो. तेवढ्यात मृण्मयी बाहेर येते. तेव्हा सर्वेश्वर दादांना विजय म्हणते की अगदी तुम्ही बरोबर बोललात, कारण कबीर आहेच तसा गुणी. मृण्मयीला बघून सर्वेश्वर म्हणतो की अगं मृण्मयी ये ना, बस ना. तर मृण्मयी ही गुंजा आणि कबीरकडे बघत असते. गुंजा मात्र उभी असते, तर कबीर गुंजाकडे बघतो. तर मृण्मयी सर्वेश्वर जवळ येऊन बसते. तेव्हा सर्वेश्वर सांगतो की काही नाही, एका छोट्याशा गोष्टीमुळे वादही वाढत गेले आणि आता ते टोकाला जाऊन पोहोचले. तर अशोकदादा म्हणतात की मला असे वाटते की मृण्मयीने तिची बाजू मांडावी. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की हो हो, त्यानंतर कबीरसुद्धा त्याची बाजू मांडेल. तेव्हा कबीर गुंजाकडे बघत असतो आणि माया त्याच वेळेस लॅपटॉप घेऊन खाली येत असते. भास्कर दादा म्हणतात की अगदी खरे बोलता, कारण त्या दोघांचे मधुप्रेम व्हावे म्हणूनच त्यासाठी आम्ही येथे आलोत. माया लगेच म्हणते की इतकी काही घाई झाली तुम्हाला मनोमिलन करण्याची. तेव्हा सर्वजण धक्क्याने मायाकडे बघू लागतात. तर सुरेश म्हणतो की माया ये ना, बस इथे. माया पुढे येते आणि फॅमिली गेट टुगेदर आहे. भास्कर दादा म्हणतात की माया वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलतात, या दोघांचे भांडण मिटायला हवे, त्यासाठी आपण मस्त असे गेम्स खेळूयात. तेव्हा माया म्हणते की सर्वेश आपण एक काम करूयात, एखादी छानशी मूव्ही बघूयात. तेव्हा सर्वेश म्हणतो की माया मला असे वाटतं की अगोदर आपण जेवण करूयात. तर माया म्हणते की सर्वेश कायमचे तुझे तेच असते, काही म्हटले तर सतत मोडताच घालत असतो. आणि आज सर्वांसाठी मस्त असे एंटरटेनमेंट आहे, कारण मागच्या वेळी कोणीतरी फोटो डिलीट केले होते, त्यावेळी मज्जा तर आलीच नव्हती, परंतु यावेळेस मात्र मी तसे होऊन दिले नाही, कारण ते सर्व फे फोटो मी सेफ घेऊन आले. तर गुंजा आणि कबीर खूप घाबरतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. सर्वजण विचार करत असतात की नेमकं मायावहिनीने कसले फोटो आणले असतील. तेव्हा भास्करदादा विचारतात की मायावहिनी कबीरच्या लग्नाचे फोटो आहेत का? तेव्हा माया म्हणते की तसेच काहीतरी समजा कबीर आणि गुंजा असे म्हणणार. तर लगेच भास्करदादा मध्येच बोलतात की कबीर तुझ्या लग्नाचे फोटो आम्ही अजून किती दिवस बघणार. त्यानंतर इकडे बाबळी तर ते घर सर्व काही बघून एकटीच असते. चहा घेत ती खूप खुश असते, कारण इतक्या गरिबीत गुंजाने दिवस काढले, परंतु आता तर या महालाची राणी बनून बसली. खूप मेहनत केली, किती बुक तिने वाचली, मोठी ऑफिसर तिला व्हायची, फटफटी चालायची, घरातील सर्वांची काळजी घेते, इतकं काम करत असते. खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे माझ्या लेकीचं. आणि गुंजा या घरातील आणि साहेबाचं सर्वांचं नाव अगदी मोठं करून टाक. आणि खरंच माझ्या लेकीने नशीब काढले म्हणून बाबळी खुश होते. आणि तिचा पाय त्या डायनिंग टेबलच्या पायाला धक्का लागल्यामुळे लगेच तिच्या हातातील ती बशी फुटते आणि बाबळीला तर धक्काच बसतो. बाबळी म्हणते की खरंच किती वेडी आहेस ग तू, आणि सामान वापरायची जरासुद्धा तुला अक्कल नाही म्हणून डोक्याला हात लावून घेते आणि आता जर कोणी ओरडले तर मी काय करू असा विचार करून म्हणून ते फुटलेले कपाचे तुकडे उचलत ती समोर ते टेबल साफ करत असते आणि तेवढ्यात तिचे लक्ष तेथे एक फोटोचा अल्बम ठेवलेला असतो, म्हणजे कबीर आणि मृण्मयीच्या लग्नाचा, त्याकडे तिचे लक्ष जाते. तर इकडे माया ही कबीरला म्हणत असते की तुझ्या लग्नाचे फोटो बघून तुझ्या घरच्यांना तर आता बोर झाले असेल, मात्र हे फोटो बघून असा काहीतरी धक्का बसेल की I think ambulance तर मला बोलावूनच घ्यावे लागेल. तर घरातील सर्वांना धक्का बसतो, कबीरला मात्र राग येत असतो. तर माया म्हणते की तुझ्या गुन्ह्यांचा पुरावा आज सर्वांसमोर येणार. तेव्हा कबीर लगेच उठतो आणि मामी तुम्ही उगाच इतकी मेहनत घेतली कारण त्याची काही गरज नव्हती. एकदा का गुन्हा कबूल केला तर पुराव्याची गरजच उरत नाही. विचारात पडतात. तर त्यानंतर इकडे बाबळी तो अल्बम घेते आणि म्हणत असते की नक्की गुंजा आणि साहेबाच्या लग्नाचे फोटो असतील म्हणून खुश होऊन तो अल्बम ती पाहण्यासाठी उघडते. तर त्यामध्ये मृण्मयी आणि कबीरच्या लग्नाचे फोटो बघून ग बाबळीला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे सर्वेश्वर कबीर आणि मायाला म्हणत असतो की तुमच्या दोघांचे नेमकं हे काय चालले सर्वांना समजेल असे काहीतरी बोला. तेव्हा कबीर म्हणतो की मामा मी सांगतो की तुम्हाला काय सुरू आहे ते आणि इतके दिवस काय सुरू होते हे स्वतः मी तुम्हाला सांगतो. कदाचित माया मामींना सुद्धा हेच सांगायचे असेल आणि त्यासाठीच त्यांनी आपल्याला येथे बोलावले असेल. मायाला विचारतो की हो ना मामी, परंतु एक गोष्ट तुम्हाला माहिती नाही की मी तुमच्या निमंत्रणामुळे येथे आलेलो नाही, मी सहखुशीने येथे आलो आणि गुंजाकडे बघत असतो. तेव्हा कबीर म्हणतो की तुमच्यापासून माझ्या आयुष्यातील एक खूप मोठे सत्य लपवले होते आणि ते एक सत्य लपवण्यासाठी कित्येकदा मी असत्याचा आधार घेतला, खोट्याच्या पायावर अनेक गोष्टी रचत गेलो आणि आज ते सत्य मी तुमच्यासमोर कबूल करतो. मधुला तर धक्काच बसत असतो. तर कबीर म्हणतो की ते सर्व सत्य सांगण्याअगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आजपर्यंत जे घडले, इथून पुढे जे घडणार या सर्वाला मी जबाबदार असणार. तेव्हा कबीर गुंजासमोर येतो आणि गुंजाच्या हाताला धरून तिला सर्वांसमोर घेऊन येतो. गुंजा ही थपकत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येत असते. तर कबीर सर्वांसमोर सांगतो की डोंगरवाडीला असताना माझं आणि गुंजाचे लग्न झाले. ते ऐकून तर सर्वांच्या पायाखालची जमीन हादरते. आम्ही नवरा बायको आहोत हे सांगितल्यानंतर सुद्धा सर्वांना जब्बर असा धक्का बसतो, मृण्मयीला तर खूपच जास्त. तर इकडे बाबळीला ते फोटो बघून जेव्हा ती स सत्याबरोबर इकडे घरी आली होती कबीरच्या लग्नाच्या वेळेस आणि लग्न कुणाचे आहे आणि गुंजा आपल्याशी का खोटं बोलली हे सर्व तिच्या सत समोर सत्य उभे राहते. बाबळीला सुद्धा इकडे धक्का बसून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि ते सर्व बघून बाबळी खूप रडत असते. त्यानंतर इकडे तर सर्वांना धक्का बसतो आणि गुंजा लगेच कबीरच्या हातातील हात बाजूला काढून घेते. घरातील सर्वजण उभे राहतात. तर मृण्मयी कबीर समोर येते आणि रागाने सनकन कबीरच्या कानामागे द्यायला लागते. तर गुंजा लगेच मृण्मयीचा हात धरते. सर्वजण धक्क्याने बघत असतात. तर मधू ही सर्वेश्वरला म्हणते की आज दादा तू मध्ये बोलू नकोस. तेव्हा मृण्मयी रडतच म्हणते की कबीर, मला जे वाटले होते शेवटी तेच झाले आणि का माझा इतका घात केला तू, म्हणून ती कबीरची कॉलर धरते. का का असा घात केला माझ्या विश्वासाचा, माझ्या प्रेमाचा, काय कमी होती माझ्यामध्ये, का तू हिच्याशी लग्न केले, इतकं मोठं सत्य माझ्यापासून का लपवले तू कबीर? आणि खूप रडत असते. तर गुंजासुद्धा खूप रडत असते. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी, मला काही लपवायचे नव्हते. तर माया म्हणते की मग का लपवलेस तू हे सर्व? आणि माया रागाने गुंजाजवळ येते आणि तिलासुद्धा ही धरून कबीरला विचारते की ह्या गुंजाने तुला काही धमकी दिली का? या मुलीचं मी घरदार उद्ध्वस्त करून टाकले असते, असे बोलून ती गुंजाला ढकलून देते. तेव्हा मृण्मयी गुंजासमोर येते आणि काय ग, तुला हा आवडला होता म्हणून असं एक एक नाटक करून तू शेवटी आमच्या घरामध्ये घुसली आणि एकाच घरामध्ये राहून आणि आता तर तुमचा मार्गसुद्धा मोकळाच झाले असेल. आणि शी लाज वाटते मला, बोलत सुद्धा नाही की इतक्या खालच्या लेवलला तुमचं जाऊन काहीतरी होते. तेव्हा कबीर म्हणतो की तू जे काही बोलते तसे काही नाही, कारण डोंगरवाडीला जेव्हा आमचे लग्न झाले तेव्हापासून आजपर्यंत मी गुंजाला स्पर्शसुद्धा केलेला नाही आणि ना गुंजाने कधी असा प्रयत्न केला, त्यामुळे प्लीज तू आमच्यावर हा आरोप करू नकोस. तेव्हा मृण्मयी रागाने म्हणते की वर तोंड करून कसा बोलतो सुद्धा, काय पुरावा आहे तुझ्याकडे? तुझ्यात आणि तिच्यात अशी जवळीक नव्हती, काय पुरावा आहे, दे तो पुरावा. आणि आजपर्यंत जसा माझ्याबरोबर खोटं बोलत तसेच हे खोटं नसेल हे कशावरून? आणि गुंजाला म्हणते की हे सर्व तुझ्यामुळे घडते. गुंजा तर खूप रडत असते. गरिबीचे ढोंग करून माझ्या नवऱ्याला पूर्णपणे तू स्वतःच्या बाजूने करून घेतलेस. माझ्या कबीरला माझ्यापासून दूर नेण्याची हिंमतच कशी झाली, म्हणून मृण्मयी ही गुंजावर हात मारण्यासाठी उचलते. तर कबीर लगेच मृण्मयीचा हात धरतो. कबीर रागाने मृण्मयीला म्हणतो की तिच्यावर हात उचलण्याचा तुझा कोणताही हक्क नाही, कारण ती तुझी गुन्हेगार नाही. तुला जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला दे, कारण मी तुझा गुन्हेगार आहे. उगाच तू गुंजाला काही बोलू नकोस. तर सर्वजण हे कबीर आणि गुंजाकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये घरातील सर्वजण जमलेले असतात. तर सर्वेश्वर सर्वांना विचारतो की पुढे काय करायचे आणि मृण्मयीला तो प्रेमाने जवळ घेतो आणि सर्वांसमोर सांगतो की पुढे आपण कबीर आणि गुंजाचा सरळ डिव्होर्स करून घेऊ. तेव्हा कबीर मात्र सर्वांसमोर म्हणतो की मला मान्य नाही. तर मधू रडत म्हणते की मान्य नाही म्हणजे काय? तेव्हा कबीर म्हणतो की मी प्रेमात पडलो आणि येथे मी सर्वांसमोर कबुली देतो की मला गुंजा आणि माझ्या नात्याची जबाबदारी स्वीकारायची. तेव्हा सर्वांना तर धक्काच बसतो. त्यानंतर घरी सर्वजण येतात. तर बाबळी ही रडतच बसलेली असते. तर गुंजा विचारते की आई काय झाले? तेव्हा ब कबीर म्हणत असतो की गुंजाची आई. तर बाबळी रागाने म्हणते की बाजूला व्हा, सावलीसुद्धा मी तिच्यावर पडून देणार नाही आणि गुंजाला आपल्या मागे लपवते. तेव्हा ते ऐकून तर कबीरला धक्काच बसतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.